नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे. मित्रांनो, ए डी सी सी म्हणजेच अहमदनगर जिल्हा बँक जी आहे त्या बँकेची जी जाहिरात आहे वेगवेगळ्या पदांसाठीची, ती जाहिरात पब्लिश झालेली आहे आणि या जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला देणार आहे. बघा, सातत्यानं कंटिन्यू एका पाठोपाठ एक जाहिराती या पब्लिश होत आहेत. सगळ्यात आधी जनता सहकारी बँक, अहमदनगर जनता सहकारी बँक, त्याच्यानंतर मित्रांनो आता देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेड, त्याच्यानंतर आता ही सलग तिसरी ही जी जाहिरात आहे, इथे तुम्ही जर बघत असाल तर अहमदनगर जिल्हा बँकेची ही जाहिरात सातशे पदांसाठी आहे. मग आता या सातशे पदांमध्ये कोणकोणते पद आहेत, त्याची पात्रता काय आहे, वयाची अट काय आहे, परीक्षेचं स्वरूप जर का परीक्षा असेल तर नेमकं काय आहे, या सगळ्यांची माहिती या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला देणार आहे. Borde's Career Academyच्या YouTube चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर Borde's Career Academyचं YouTube channel subscribe करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबत सोबत याची पी डी एफची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नीट बघा, ऐका आणि याच्याशी रिलेटेड जर काय तुम्हाला डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. बघूयात मित्रांनो, अहमदनगर जिल्हा बँकेची हे जे नोटिफिकेशन आहे, जी जाहिरात आहे त्याच्याबद्दलची डिटेल माहिती. महत्त्वाची माहिती जी आहे किंवा फॉर्म भरण्याच्या दृष्टीने, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याच्या दृष्टीने ती सगळी माहिती मी इथे तुम्हाला देणार आहे. बघा, कमी वेळेत मी जास्तीत जास्त तुम्हाला याची इन्फॉर्मेशन माहिती देण्याचा प्रयत्न मित्रांनो करणार आहे. मित्रांनो, अहमदनगर जिल्हा बँकेची ही जी जाहिरात आहे ही क्लरिकल, वाहन चालक आणि सुरक्षा रक्षक या पदांकरता आहे. आता याच्यामध्ये नेमकं कोणत्या कोणत्या पदांसाठी किती जागा आहेत ते आपण बघणार आहोत. त्याच्या आधी मित्रांनो, आज सकाळ आणि लोकमत या जे दैनिक आहेत, म्हणजे हे जे न्यूजपेपर आहे, या न्यूजपेपरमध्ये ही जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि तुम्हाला A D C C bank Nagar dot O R G या ऑफिशियल वेबसाईटला सुद्धा मित्रांनो ही पी डी एफ बघायला मिळेल. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात होणार आहे आणि सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पाच वाजेपर्यंत लास्ट डेट आहे. तारीख लक्षात ठेवा.
तेरा सप्टेंबर म्हणजे उद्यापासून सुरू होत आहे आणि लास्ट डेट आहे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. ठीक आहे मित्रांनो, ऑनलाईन परीक्षेचं प्रवेशपत्र तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे या वेबसाईटवरनं जे मी आधी सांगितले त्या. त्यानंतर परीक्षा कधी असेल तर हे सुद्धा तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट जी आहे आता सांगितलेली त्याच्यावरच तुम्हाला ती कळवण्यात येईल. त्याच्यानंतर मुलाखत होणार आहे परीक्षा झाल्याच्या नंतर आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन याची सुद्धा माहिती थोडक्यात तुम्हाला त्या वेबसाईटलाच बघायला मिळेल. आता मित्रांनो, याच्यात पदं जे आहेत त्या कोणकोणत्या पोस्टसाठी किती किती पदं आहेत ते आपण बघूया. क्लरिकलची जी पोस्ट आहे मित्रांनो, त्याच्यासाठी तब्बल सहाशे सत्याऐंशी इतक्या जागा आहेत. किती क्लरिकलच्या जागा आहेत? सहाशे सत्याऐंशी. वाहन चालकाच्या चार आणि सुरक्षा रक्षकाच्या पाच, अशा या सगळ्या मिळून सातशेच्या आस सातशे या सातशेच्या आसपास या मित्रांनो जागा इथे बघायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं आहे की क्लरिकलच्या तब्बल जागा सहाशे सत्याऐंशी इतक्या मित्रांनो आहे. आता इकडे आपण महत्त्वाचे जे पॉइंट्स आहेत ते बघूयात मित्रांनो, बघूया. आता इकडे बघा, यांनी काय केलंय, मूळ वेतन श्रेणी इथं दिलेली आहे, पण ही मूळ वेतन श्रेणी तुम्हाला तेव्हा लागू होईल जेव्हा तुम्ही कायम कन्फर्मेशन, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो, तुमचं कन्फर्मेशन होईल प्रोबेशनच्या नंतर. हा, त्याच्याबद्दल डिटेल माहिती आपण पुढे बघणार आहोत. क्लार्क या पदासाठी नेमकी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे ते बघून घेऊयात मित्रांनो. वय त्याचं असणार आहे मिनिमम एकवीस, मॅक्झिमम चाळीस वर्ष वय आहे. ठीक आहे, कोणत्याही शाखेचा पदवीधर याला अप्लाय करू शकतो, परंतु पदवी परीक्षेत त्याला किमान पन्नास टक्के गुण असणं आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर M S C I T किंवा कम्प्युटरचा इथे सांगितल्याप्रमाणे त्याची परीक्षा त्यांनी उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. ठीक आहे मित्रांनो, या पद्धतीचं इथे शैक्षणिक पात्रता क्लरिकल पदासाठी आहे. कुठलाही ग्रॅज्युएट अप्लाय करू शकतो, पन्नास टक्के पर्सेंटेज ची अट आहे, वय एकवीस, मॅक्झिमम चाळीस वर्ष. पुढे जाऊया. वाहन चालकासाठी मित्रांनो इथे वाहन चालक या पदासाठी वय आहे एकवीस, मिनिमम मॅक्झिमम चाळीस, दहावी परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यासोबतच मित्रांनो त्याच्याकडे मोटार वाहन अधिनियम या नियमानुसार वैध व कार्यरत असा किमान हलके मोटार वाहन चालवण्याचा परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन त्याच्याकडे असणं आवश्यक आहे. ठीक आहे, या पद्धतीचं या याचं क्वालिफिकेशन. सुरक्षा रक्षकाचं क्वालिफिकेशन कोणत्याही शाखेची पदवी मित्रांनो पाहिजे, वय एकवीस ते पंचेचाळीस वर्ष इतकं ते आहे.
आणि जर या सगळ्या याच्यामध्ये जर का क्रायटेरियामध्ये तुम्ही जर का बसत असाल तर मित्रांनो अप्लाय करायला हरकत नाही. पण तत्पूर्वी सगळं नोटिफिकेशन नीट वाचून घ्या. नोटिफिकेशनची पी डी एफची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघूया पुढे. आता आता ही जी क्ल ही महत्वाची टीप इथं दिलेली आहे मित्रांनो की क्लरिकल पदांच्या शैक्षणिक पात्रतेमध्ये जे आहे महत्वाची टीप आहे, उमेदवार हा B E computer I T E N T C B S C computer इत्यादी असल्यास त्यास M S C I T व तत्सम अर्हतेची आवश्यकता नाही. M S C I टीचं सर्टिफिकेट किंवा तिथं सांगितल्याप्रमाणे त्या त्या परीक्षेचं कम्प्युटरचं सर्टिफिकेट हे फक्त जर तो उमेदवार काय म्हणतात त्याला पदवीधर आहे, ग्रॅज्युएट आहे, पन्नास टक्के पर्सेंट आहे, त्याला मात्र ते अनिवार्य आहे. पण जर तो उमेदवार बीई झालेला आहे computer I T E N T C मध्ये किंवा बी एस सी कम्प्युटर आहे तर त्याला मात्र या M S C I T या ज्या अर्हता जी आहे म्हणजे जे क्वालिफाईंग म्हणजे त्याला काय म्हणता येईल ना त्याला की जे त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे किंवा हे सर्टिफिकेट पाहिजे त्याची गरज पडणार नाही. ऑनलाईन अर्ज मित्रांनो हा भरायचा आहे, तो कसा भरायचा आहे तर ते तुम्हाला ती जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे तिची लिंक आपलं काय म्हणतात त्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्हाला ते अप्लाय वेबसाईटला जाऊन ते करायचं आहे. आता महत्त्वाचं असणार आता याच्यात ना सत्तावीस तारीख आहे लास्ट डेट, लक्षात ठेवा, पाच वाजेपर्यंत अप्लाय करायचं आहे. ठीक आहे. परीक्षा शुल्क किती असेल, ऑनलाईन परीक्षा होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. इथं उमेदवाराची ऑनलाईन परीक्षा होईल, त्याच्यानंतर पात्रतानुसार जर तो पात्र झाला त्या ऑनलाईन परीक्षेमध्ये तर मित्रांनो त्याच्या कागदपत्राची छाननी होईल आणि त्याच्यानंतरच मात्र त्या उमेदवाराला तिथे जे आहे तर मुलाखत झाल्यानंतर त्याला अपॉइंटमेंट किंवा त्याचं सिलेक्शन, फायनल सिलेक्शन मित्रांनो होईल. आता ऑनलाईन अर्ज भरायचा आहे, त्याच्यासाठीची जी फीस आहे, परीक्षा शुल्क आहे ती किती आहे ते बघूयात. क्लरिकल या पदासाठी, क्लर्क या पदासाठी सहाशे पस्तीस रुपये आणि जी एस टी मिळून सातशे एकोणपन्नास रुपये इतकी फीस आहे. त्याच्यानंतर वाहन चालक जे आहेत ते जी एस टी मिळून सहाशे सोळा रुपये आहे, आपलं शहाण्णव रुपये आहे. आणि इकडे सुरक्षा रक्षकासाठी सुद्धा मित्रांनो सहाशे शहाण्णव रुपये इतके हे याची परीक्षेचे शुल्क आहे, जे परत होणार नाही, म्हणजे नॉन रिफंडेबल मित्रांनो आहे. आता याच्यामध्ये जर तुम्ही फायनल सिलेक्शन तुमचं झालं तर प्रोबेशन पिरियड आहे ना, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला स्टायफंड मिळणार आहे. तो स्टायफंड किती असेल ते बघूया मित्रांनो. हा जो स्टायफंड आहे एका वर्षाचा प्रोबेशन पिरियड आहे, त्याच्यामध्ये जे स्टायफंड आहे ते क्लरिकल या पदासाठी जर का तुमची निवड झाली तर पंधरा हजार रुपये, वाहन चालक जर झाली तर बारा हजार रुपये आणि सुरक्षा रक्षकासाठी बारा हजार रुपये. एक वर्षाच्या नंतर तुमची काम करण्याची सिन्सिअरिटी, तुम्ही किती सिन्सिअर आहात, तुम्ही किती व्यवस्थित काम करताय ते सगळं बघितल्याच्या नंतर तुम्हाला कायम स्वरूपी तुम्ही मित्रांनो त्या बँकेमध्ये सामावून घेतले जाल आणि मग त्या नियमाप्रमाणे तुम्हाला मूळ वेतन मित्रांनो सगळं मिळणार आहे. आणि मूळ वेतन किती आहे याचं तुम्हाला या पीडीएफ मध्ये सगळं दिलेलं आहे, ते तुम्ही बघून घ्या. आता निवड पद्धती कशी असेल तर मित्रांनो शंभर गुणापैकी नव्वद गुणांसाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. ठीक आहे. आता या ऑनलाईन परीक्षेमध्ये मित्रांनो ऑनलाईन परीक्षा ही नव्वद प्रश्नाची आहे, प्रत्येक प्रश्नास एक गुण असणार आहे, नव्वद मिनिटाचा कालावधी आहे म्हणजे दीड तासाचा आहे, समजून घ्या नीट. नव्वद मार्कांची परीक्षा आहे आणि नव्वद मिनिटं आहेत, एका प्रश्नाला एक मार्क आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये बघा ऑनलाईन परीक्षेत बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, गणित, संगणक, माहिती व तंत्रज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयाच्या विस्तृत अभ्यासक्रमावर ही परीक्षा होणार आहे. आणि ऑनलाईन परीक्षेचं माध्यम मित्रांनो मराठी असणार आहे. काय काय सिलेबस आहे, मतलब पॅटर्न काय आहे त्याचा, तर मित्रांनो जी के आहे, त्याच्यामध्ये बँकिंग, कोऑपरेटिव्ह सेक्टरवरचे काही प्रश्न असतील, सोबत सोबत मराठीवरचे काही प्रश्न आहेत, इंग्लिश आहे, मॅथ्स आहे, रिझनिंग पण आहे, कम्प्युटर आहे, इतक्या सगळ्या या सेक्शन्सवर हे नव्वद प्रश्न असतील आणि नव्वद मिनिटं आहेत, एक एका प्रश्नाला एक मार्क आहे. ठीक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ऑनलाईन परीक्षेच्या चाळणीनुसार गुणवत्तेच्या आधारे मित्रांनो त्याचं सिलेक्शन म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यांनी ती एक्झाम क्लिअर केल्याच्या नंतर ऑनलाईन एक्झाम क्वालिफाय झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मित्रांनो होईल आणि मग मात्र त्याला कधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी यायचं आहे याचं या वेबसाईटवर त्याला माहिती मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, एका वर्षासाठी प्रोव्हिजन आहे, मी आताच तुम्हाला सांगितलंय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला स्टायफंड किती मिळणार आहे तेही सांगितलंय. ठीक आहे. कागदपत्राची पडताळणी जी आहे तिच्याबद्दल खूप महत्वाचं असं सगळं मित्रांनो इथे काय म्हणतात ना त्याला की माहिती दिली आहे, ती वाचून घ्या. ठीक आहे. कागदपत्रांचा तपशील काय आहे तो बघा. आता क्लरिकल या पदासाठी जर का तुम्ही अप्लाय केलंय तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस उमेदवाराने ऑनलाईन अर्जात उल्लेख केलेली सर्व शैक्षणिक व अनुभव जर असेल तर त्या कागदपत्रांची मूळ व एक झेरॉक्स प्रमाणित प्रत सोबत घेणं आवश्यक आहे, हे तुम्ही इथे लक्षात घ्या. जन्मतारखेचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला, किंवा दहावीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. ठीक आहे, आता हे सगळं जे आहे ना, याला कागदपत्र काय काय लागणार आहे याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ आपण करणार आहोत, त्याच्यामध्ये ते सगळं मी तुमच्याशी डिटेल बोलेलच. आता मुलाखत होणार आहे मित्रांनो, एक्झाम तुम्ही क्लिअर केल्याच्या नंतर त्याच्याबद्दलची इथे माहिती सगळी दिलेली आहे. आणि काही जर अडचण तुम्हाला येते आहे फॉर्म भरताना किंवा इतर वेळेस तर इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही या मोबाईल नंबरवर किंवा या मेल I डीवर इथे तुम्ही तुम्हाला जे काही डाऊट्स असतील ते विचारू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो इकडे बघा, आता ही जी मुलाखत आहे, इंटरव्ह्यू आहे, त्याच्याबद्दलची माहिती आहे. दहा मार्कांचा हा इंटरव्ह्यू होणार आहे. त्याच्यामध्ये पाच गुण हे शैक्षणिक अर्हता, अनुभव जर असेल तर इत्यादी बाबींसाठी असतील, पाच गुण. आणि पाच जे आहे ते बँकेने गठीत केलेल्या समितीमार्फत मौखिक मुलाखत घेण्यात येईल त्यासाठी आहे. पाच मार्क हे तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स असेल तर ते त्यासाठी, आणि पाच मार्क जे पॅनल असेल त्याच्यासाठी, म्हणजे ती मुलाखत इंटरव्ह्यू जे आहे त्याच्यासाठीचे पाच मार्क आहे. ठीक आहे, उमेदवार जर मुलाखतीला गैरहजर राहिला तर त्याचं अंतिम निवड होणार नाही किंवा तो ते पात्र राहणार नाही. ठीक आहे, पुढे बघूयात मित्रांनो. आता हे जे पाच मार्क जे दिलेले आहेत ना ते अतिशय महत्वाचे आहेत की शैक्षणिक अर्हता आणि त्या बाकीच्या इतर गोष्टीसाठी, तर ते पाच मार्कांचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे तेही बघून घेऊ. बघा मित्रांनो, फास्ट एकदा बघून घेऊ आपण ते सुद्धा. जर तुमची शैक्षणिक अर्हता M Com, M B A, M E संगणक किंवा I T, M S C agri, त्याच्यानंतर मित्रांनो L L B, L L M S साठ टक्के मिळून जर का तुम्ही पास झालेले असाल तर त्याला एक मार्क आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर C I B, G I B किंवा diploma in taxation law असेल त्याला एक मार्क आहे. जी डी सी ए किमान पन्नास टक्के गुणांसह जर तुम्ही उत्तीर्ण झाला असाल तर एक मार्क आहे. आणि बँकेतील कामकाजाचा तीन वर्षाचा जर का अनुभव तुमच्याकडे असेल तर दोन मार्क आहे. तो अनुभव जर असेल तर हा, म्हणजे तो काय असलाच पाहिजे असं आवश्यक नाही आहे. हे तुम्हाला मी अगदी इथं अगदी काय म्हणता येईल त्याला अगदी क्लिअर करू इच्छितो की if you are just graduate आणि फिफ्टी पर्सेंट मार्क्स आहे, you are eligible for that post क्लरिकलसाठी. हा, त्यामुळे कन्फ्युजन असेल तर दूर करा, असेल तरची गोष्ट आहे. मग अनुभव जर असेल तर तो कोणता कोणता ग्राह्य धरला जाणार आहे? पतसंस्था, निधी पतसंस्था, मल्टी स्टेट पतसंस्था, फायनान्स कंपन्या आणि संस्थांमधील अनुभव दाखला ग्राह्य धरण्यात येणार नाही. हे इथं लक्षात ठेवायचं आहे, ग्राह्य धरलं जाणार नाही. ठीक आहे, असे पाच मार्क त्याच्यासाठी मित्रांनो आहे. बाकी सर्व अटी व शर्ती इथे दिलेल्या आहेत. मराठी भाषेचं ज्ञान असणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्यानंतर बाकी अंतिम निवड झालेल्या उमेदवारास बँकेकडे किमान तीन वर्ष सेवा करण्याबाबत बँकेने ठरवून दिलेल्या नमुन्यात करार हमीपत्र करून द्यावं लागेल. महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर या पद्धतीचं हे सगळं नोटिफिकेशन अतिशय चांगल्या जागा, सातशे जागा मित्रांनो, त्यातल्या सहाशे पेक्षा जास्त जागा या क्लेरिकल पदासाठीच्या आहेत आणि बऱ्याच वर्षापासून काही विद्यार्थी तयारी करतायत, त्यांना हा चान्स घ्यायला हरकत नाही, किंबहुना सगळ्यांनी चान्स घ्यायला हरकत नाही. जेव्हा केव्हा कुठली एक एखादी एक्झाम तुम्ही I B P S च्या माध्यमातून क्लिअर व्हाल किंवा इतर कुठली एक्झाम पास व्हाल, त्यावेळेस नेमकं काय करायचंय त्याचं डिसिजन Borde's Career Academy तुमच्यासोबत असेल, त्यावेळेस आपण घेऊ. पण तुर्तास हा चांगला चान्स आहे, याला गमावू नका. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.